अकोले तालुक्यातील खिरवेरे गावात सुरू आहे राजरोसपणे दारू, मटका, जुगार आणि गांजा. पोलीस प्रशासन मस्त तर गावकरी झाले सुस्त. अकोले तालुक्यातील आदिवासी गावात एकीकडे संपूर्ण राज्य सरकारने दारूबंदीचा कायदा आपला अंमलात आणला असताना देखील या खेड्यापाड्यातील वाड्या वस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर येथेही सर्व धंदे कायमची मोठ्या तेजीत सुरू आहेत. या खिरवेरे गावातील ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी वाचला आहे हा पाडा, कसा चालवायचा आम्ही हा गावगाडा. यावरून असे दिसून येते की या ग्रामस्थांनी हा मातीत गाडा असा यावरून असे दिसून येते की ग्रामस्थांनी हा राडा येथील 2 नंबरचे सर्व धंदे कायम मातीत गाडा अशा संतप्त बोलक्या प्रतिक्रिया गावकऱ्यांनी व्यक्त केल्या आहे. प्रतिनिधी Rajendra Ambre.
महत्वाचा इथे असणारा अवैध धंद्यांचा प्रश्न तो आता माझ्या बरोबर काही इथे तरुण आहे, यांच्याकडूनच जाणून घेऊ की येथे कोणते कोणते अवैध व्यवसाय चालतात.
येथे दारू व्यवसाय, जुगारी.
मग इथं ते अवैध म्हणजे लिगल पद्धतीने चालतात का अनलिगल पद्धतीने?
नाही, सगळे अनलिगल पद्धतीने, कोणाकडे परवाना नाही, काही नाही.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं असंच म्हणणं आहे का गावातले तरुण मुलं थोडेसे जास्त व्यसनाधीन होऊ राहिले, त्याच्यामुळे ते बंदच झाले पाहिजे दारू.
दारू, जुगार यांना प्रोत्साहन देतात, त्याच्यामुळे या गावात अवैध धंदे चालू राहतात. तालुक्यातून पोलीस आला, पोलीस आल्याच्या नंतर इथं आल्याच्या नंतर अड्ड्यावर छापा टाकला, गाडीवर टाकायचं, देवळा गावाच्या बाहेर न्यायचं, चिरीपुंजी द्यायची आणि त्यांनी पोलिसांनी काही कार्यवाही करायची नाही. असे या गावात धंदे चालतात. आणि त्याच्यानंतर गावातले 4 लोक बसून त्यांना सुद्धा सांगायचं, गावचाही त्याला सपोर्ट पाहिजे बंद होण्यासाठी. तर या गावामध्ये दारू जुगार पूर्णही बंद झालीच पाहिजे, तरच गावचा विकास होईल.
मग आता प्रश्न असा निर्माण होतो की इथे त्याच्यासाठी ग्रामपंचायत दिलेलं आहे, मिनी मंत्रालय, ग्रामपंचायत म्हणजे मिनी मंत्रालय. मग ह्या मिनी मंत्रालयात जेव्हा तुमच्या गावच्या ग्रामसभा होतात, ह्या ग्रामसभेमध्ये दारूच्या संदर्भात किंवा अवैध व्यवसायाच्या संदर्भात काही ठराव करण्यात आले का?
नाही.
ठराव झाला ती 50ची क्वार्टर 100ला चोरीला पिकावणे विकल्या जाते.
ग्रामसभेत घेतला ना.
ते नाही सांगते तुम्ही.
स्टेशनचे लोक एवढे जाजवले तरी सुद्धा हे धंदे बंद होती नाही. तेव्हा तुम्ही चॅनलवाली येऊन काय याच्यावर तुम्ही बंदी आणणार आहे? महत्वाचा
जाळी
हे धंदे तर बंदच व्हायला पाहिजे.
दारू विकत आहे गावात बंदी ना, आखी शाळेच्या साफी दारूच्या बाटल्या, शाळेला सुट्टी होती त्यावेळेस आखी दारू, सगळे दारू बिस्तरी, सगळ्या काचा फोडून मोकळे सगळे सगळे शाळेतून.
आणि त्याच्यात जर समजा पुढचे हात नसले तरी दारू नाही चालणार नाही. एक सांगायचं इथे एक सांगायचं, परत तालुक्यातून आलं का चालू झालं, असं नको व्हायला ना.
मग जे दारूचा व्यवसाय किंवा गांजा विकणारी जी मंडळी ती गावातली का गावाच्या बाहेरची?
सगळेच गावातले आहेत, पण साथ देणारे सगळे गावातलेच आहेत ना. धंदे करायला लावले पण गावकरी.